उजनी व वीर धरणातून सोडलेल्या पाण्यामुळे या महिन्यामध्ये तीन वेळा व्यासनारायण झोपडपट्टी, अंबिका नगर झोपडपट्टी येथे पूर परिस्थिती निर्माण झालेली असताना आम्हाला प्रशासनाच्या सूचना आल्या. त्याचबरोबर आम्हाला सोलापूरच्या लोकसभेच्या खासदार प्रणितीताई शिंदे हे पंढरपूरला पूरग्रस्तांची पाहणी करण्यासाठी येत आहे अशी माहिती मिळताच आम्ही व्यासनारायण झोपडपट्टी, अंबिका नगर झोपडपट्टी येथील शंभर ते दीडशे लोक गोळा होऊन त्यांच्या भेटीसाठी थांबलो असताना प्रणितीताई शिंदे हे येऊन इथे पाहणी त्या लोकांची विचारपूस न करता हे इथं म्हणजे मला कशाला आणलंय, अनधिकृत झोपडपट्टी, मला दगड दगडी पुलापाशी म्हणजे बघायला जायचं आहे म्हणून ते इथून निघून गेल्या. या घटनेचा आम्ही या खासदारांचा जाहीर निषेध करतो आणि प्रशासनाला मी एक विनंती पर सूचना करतो की गेल्याच महिन्यामध्ये या चंद्रभागेच्या पात्रामध्ये एक शंभर ते दीडशे घरांचं स्थलांतर कुटुंब म्हणजे पूरग्रस्त बाधित झाले होते. या घरामध्ये पाणी गेलेलं असताना यांचं पुन्हा म्हणजे पंचनामे पण झाले ना, त्यांना कोणती मदत पण मिळाली नाही. जर लवकरात लवकर यांना मदत नाही मिळाल्यास आम्ही सोलापूर जिल्ह्याचे माजी आमदार प्रशांतराव परिचारक यांच्या मार्गदर्शनाखाली तहसील कार्यालयावरती मोर्चा काढणार आहोत.